नमस्कार. मनाच्या श्लोकांवर आधारित जी मी ऑनलाईन स्पर्धा आयोजित केली होती त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि तो प्रतिसाद केवळ आणि केवळ तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे मिळाला, म्हणून तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. कसं आहे ना, मला मागच्या वर्षी स्पर्धा जाहीर करताना असं वाटलं होतं की महाराष्ट्रातली बरीच मंडळी या स्पर्धेमध्ये भाग घेतील, तर तुमच्याचमुळे ती स्पर्धा राष्ट्रीय स्तरावर झाली. म्हणूनच गोवा, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश अशा वेगळ्या वेगळ्या राज्यांमधनं स्पर्धक आले. म्हणून यावर्षी मी ही स्पर्धा राष्ट्रीय स्तरावर आहे असं जाहीर केलं, पण तुमच्यामुळे ही स्पर्धा जागतिक स्तरावरती झाली. कारण मी एक फेसबुक पोस्ट टाकली होती, एक व्हॉट्सअप मेसेज केला होता, पण त्याला इतका प्रतिसाद तुमच्या सगळ्यांमुळे मिळाला की भारताच्या सीमारेषा ओलांडून Australia, America, England, Saudi Arabia अशा वेगळ्या वेगळ्या देशातनं स्पर्धक आले आणि सगळ्या वयोगटामध्ये आले. आणखीन एक आनंदाची गोष्ट अशी झाली की ही स्पर्धा जेव्हा सुरू होती तेव्हाच काही गतिमंद आणि ऑटिस्टिक मुलांच्या पालकांनी आणि त्यांच्या संस्थांनी माझ्याशी संपर्क साधला आणि सांगितलं की आमच्याही मुलांना याच्यात भाग घ्यायचा आहे. आणि मग स्पर्धा अर्ध्यावरती झालेली असताना मी त्यांच्यासाठी सुद्धा स्पर्धा आहे असं जाहीर केलं आणि त्याला सुद्धा प्रचंड प्रतिसाद मिळाला. इतके छान छान व्हिडिओ सगळ्यांनी पाठवले होते ना की कोणाला बक्षीस द्यावं असा प्रश्न पडला होता अक्षरशः. आणि म्हणूनच ऑटिस्टिक ज्या लोकांनी, ज्या मुलांनी याच्यात भाग घेतला होता त्याच्यातल्या जवळजवळ सगळ्यांनाच मी बक्षिसं तर दिलीच, उत्तेजनार्थही पारितोषिकं दिली. सर्व सहभाग घेतलेल्या सर्वांना सहभाग प्रमाणपत्र डिजिटल स्वरूपात दिलं गेलं. आणि गमतीचा भाग आणि आनंदाचा भाग असा की सगळ्यांनी ते आपल्या आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवलं, फेसबुकवरती शेअर केलं, इंस्टाग्रामवरती टाकलं. त्याच्यामुळे त्यांच्यावरही कौतुकाचा वर्षाव झाला आणि हे त्यांनीच माझ्यापर्यंत पोहोचवलं, म्हणून मला सुद्धा खूप खूप आनंद झाला. थोडक्यात काय, हा आनंदाचा सोहळा होता आणि आनंद वनभुवनी ह्याचा प्रत्यक्ष अनुभव मी या स्पर्धेच्या माध्यमातून घेतला आणि हा अनुभव मला तुमच्या सगळ्यांमुळे मिळाला आहे, म्हणून पुन्हा पुन्हा मी कृतज्ञता व्यक्त करते. कारण मी नेहमीच असं म्हणत आले की वाईट गोष्टी आपोआप पसरतात, चांगल्या गोष्टींचा प्रसार जाणीवपूर्वक करावा लागतो आणि ही जाणीव तुमच्यासारख्या संवेदनशील असणाऱ्या प्रत्येकाला होती, म्हणून ही स्पर्धा इतक्या सुंदर पद्धतीने झाली आणि यशस्वी झाली. स्पर्धेच्या निकालाबद्दल तुम्हाला उत्सुकता असेलच, तर तो निकाल फेसबुकवरती आणि यूट्यूबच्या कम्युनिटीमध्ये लिहिलेला आहे, नक्की वाचा. ही स्पर्धा दरवर्षी होणार आहे बरं का, त्याच्यामुळे आता हे काम थांबलं नाही आहे तर ते अविरतपणे चालू राहणार आहे याची मी तुम्हाला हमी देते. इतकंच नाही तर या स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला आणि ज्यांची ज्यांची इच्छा आहे त्या सगळ्यांना मी माझ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये सामावून घेणार आहे. कारण आता हा आमचा मोठा परिवार झाला आहे, म्हणजे जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत माझी घरं आहेत.
ती भारतातल्या खेड्यातही आहेत आणि ऑस्ट्रेलिया, अमेरिका अशा दुसऱ्या देशांमध्ये सुद्धा आहेत. त्याच्यामुळे हा एवढा मोठा जो माझा परिवार आहे, त्या सगळ्या परिवाराच्या सदस्यांसाठी मला तर काहीतरी करायलाच हवं ना. आणि तुम्हाला सुद्धा अजून एक गोष्ट करता येईल, ती म्हणजे हे व्हिडिओज आणि हा उपक्रम जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर जसा स्पर्धेला तुम्ही प्रतिसाद दिलात आणि सगळ्यांपर्यंत ही स्पर्धा पोहोचवलीत, तसेच हे व्हिडिओसुद्धा सगळ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्या सगळ्यांना त्याचा लाभ होईल. आणि मग सकारात्मक विचारांच्या प्रवाहात आपण सगळेजण आनंदाने न्हावून निघू. मला असं वाटतं, मी नेहमीच म्हणत आले आणि तुमच्या सहकार्यामुळे आता आपण सगळेच जण म्हणणार आहोत, इतना तो हम कर ही सकते हैं.